नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकोणतीस फेब्रुवारी, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर तापमान वाढल्यामुळे मित्रांनो बाजार जास्त टाईम चालत नाही, बारापर्यंत चालतो मित्रांनो कुठलाही बाजार. धुळ्याचा बाजार पण लवकर आटपला होता, आता हा बाजार पण लवकर आटपण्यामध्ये मित्रांनो आता साडे अकरा वाजून गेलेली, अजून अर्धा तास चालेल जास्तीत जास्त हा बाजार. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला बाजारातील म्हशी दाखवतो. इथं तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो सुरुवातीमध्ये, आणि मग पुढे तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. हा लागण म्हशींचा बाजार आहे. भाऊ किती महिन्याची?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची का?
हो.
काय किंमत वगैरे भाऊ?
ते पंच्याऐंशी हजार सांगायचे.
पंच्याऐंशी हजार सांगायची का? किती वेताची ली?
ही तिसऱ्या वेताची.
तिसऱ्यामध्ये आहे का? जनल्यावर किती दूध देते ही?
ते सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर का? आपण आपला व्यापार आहे का शेतकरी? आपण
हे व्यापार आपण लावण्या म्हशीचं लावून घ्यायचे आणि तोलावर आले की विकायचे.
लावणी मशीनचा व्यापार आहे का? तोलावर आले की विकायचे? तर आज किती आणले ते तुम्ही?
आज एकच आणली.
एकच आणले का? घरी आहेत का आपल्या म्हशी विक्रीसाठी का?
हा.
नंबर सांगा बरं तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ झिरो तीन सदुसष्ट.
तर मित्रांनो तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला, जर कोणाला म्हशी घ्यायची असतील तर भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही. सध्या मित्रांनो जर तुम्हाला म्हशी बाजारामध्ये यायचं असेल तर सकाळमध्ये या मित्रांनो नऊ वाजेपर्यंत. हो किती महिन्याची? काय किंमत वगैरे?
ते पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये का? तर मित्रांनो तुम्हाला काही बाजार दाखवतो, बाजारात किमती वगैरे दाखवतोय म्हशींच्या.
काय सांगले? पासष्ट.
खानदेश टी व्ही नाईन. हो किती झाला सौदा? किती झाला? नाही का माहीत. तर या पूर्ण लागण म्हशी मित्रांनो, आणि इथून पुढं मित्रांनो तुम्हाला काही दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील, त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे आणि लागण म्हशी पण तुम्हाला दाखवणार आहे.
तर मित्रांनो, इथून तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. ही तोलावरची बघू शकता क्वालिटी वगैरे म्हशीची. इथल्या ज्या म्हशी मित्रांनो काही गुजरातच्या डायरेक्टच्या म्हशी असतात ना, मग काही आपल्या धुळे बाजाराची खरेदी असते मित्रांनो. हो, काय किंमत आहे म्हशीची? किंमत किती? एक चाळीस. किती दिवस बाकी हिला? किती दिवस बाकी?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस घेईल का? तर मित्रांनो, म्हशीची सांगायची किंमत एक चाळीस या दहा बारा दिवस बाकी तिला. मोठ्या मापाची म्हशी आहे मित्रांनो. काय किंमत आहे हो म्हशीची?
तुझी का?
हं? एक लाख वीस हजार रुपये.
या भाऊशी बोल थोडा. हा बोला. इकडे या तुम्ही हॉटेल रसवंतीकडे, हॉटेलकडे इकडे हॉटेल जवळ चहा चहाच्या हॉटेल समोर. मी हो इकडे बाजारात यार्डामध्ये.
तर मित्रांनो, म्हशीची एक लाख वीस सांगायची किंमत आहे. हो, किती दिवस बाकी हिला?
दहा दिले आठ दहा दिवस बाकी.
आठ दहा दिवस बाकी का? काय व्यापार आहे का आपला?
हा या पण चार
किती आल्या त्या म्हशी वगैरे? किती विकल्या मग? तीन विकल्या का एक बाकी का फक्त? हो, दिल्या गेल्या का या?
हा दिले.
काय भावान गेल्या या?
बोला ते बाकी एक नव्वदची दिली, एक पंच्याऐंशी दिली, एक पंचावन्न दिली.
असं आहे का? हो. आपलं नाव काय भाऊ?
तुराम पाटील.
नेहमी आणता का तुम्ही म्हशी?
हा ते दहा नेहमी आपली.
नेहमीची दावण आहे का? तुमचा नंबर सांगा बरं.
सत्तर अडतीस त्रेचाळीस पंधरा एकोणीस.
हं? बरं. तर मित्रांनो, नेहमीची दावण आहे. तिघी म्हशी विकल्या गेलेल्या आहे, काही पंचावन्नच्या भावाची, काही नव्वदच्या भावाची आहे.
कोणते युट्यूबवर आहे?
khandesh T V nine.
आणि.
तर इकडं पण तुम्हाला काही दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. तुम्हाला परत परत सांगतो मित्रांनो, उन्हाळ्यामुळे म्हशींचा बाजार जास्त टाईम चालत नाही आणि बाजारात म्हशी पण कमी येत आहे सध्या. तर जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर सकाळ सकाळमध्ये लवकर या मित्रांनो. जर तुम्ही लेट आले तर तुम्हाला चांगल्या ज्या म्हशी असतात त्या सकाळ सकाळमध्ये दिल्या जातात. तर त्यासाठी सांगतोय लवकर सकाळ सकाळमध्ये या म्हशी घ्यायला कधी पण.
सध्या बाजारामध्ये मित्रांनो लागण म्हशी पण खूप कमी येत आहे. याच्या मागच्या महिन्यात ज्या ज्या जेवढा लागण म्हशीचा बाजार तेच होता मित्रांनो, तसा आता नाही आहे. आता एकदम डल झालेला आहे लागण म्हशींचा बाजार उन्हाळ्यामुळे. आता म्हशी घेणं मित्रांनो, मग तसंच घरचा चारा पण पाहिजे तिला, घरचा चारा लागतो मित्रांनो उन्हाळ्यामध्ये म्हशी पाळण्यासाठी. तर लागण म्हशी घ्या, तुमच्याजवळ असेल तर चाराची सोय वगैरे. हे काही चाळीसगावचे व्यापारी मित्रांनो, मालेगाव बाजारात, धुळे बाजारात त्यांच्या म्हशी पाहायला भेटतील. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवतो. तर सध्या बाजार बघू शकता मित्रांनो, कमी बाजार भरलेला आहे. जास्तीत जास्त आता अर्धा तास बाजार चालेल मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला बाजार पूर्ण खाली होऊन जाईल. आपण व्हिडिओ पाहता मित्रांनो, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. भरपूर लोक व्हिडिओ पाहता आपले, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही तुम्ही. तर आता हा बाजार तुम्हाला दाखवण्यासाठी मित्रांनो एकशे तीस किलोमीटर लांब आलेलो आहे मी, वरखेडी, पाचोरा तालुका, जिल्हा जळगाव आणि धुळे जिल्ह्यामध्ये सोनगीर गाव आहे मित्रांनो. सोनगीर गावाजवळ माझं गाव आहे दापुरी. एवढ्या लांबून येतो मित्रांनो तुमच्यासाठी बाजार दाखवण्यासाठी. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या ग्रुप असतील मित्रांनो, त्या ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करत जा.